नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रेखा कोळी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? तर आजचा विषय आहे की देवाने सगळ्यांना एक देणगी दिलेली आहे. सगळ्यांना एक देणगी दिलेली आहे, तुम्हाला दिलेली आहे, मला दिलेली आहे. पण सगळ्यात मोठी देणगी देवाने काय दिलेली आहे माहिती आहे का आपल्याजवळ? एक म्हणजे आपले आईबाप आणि दुसरी म्हणजे आपला मूळ स्वभाव. आता मूळ स्वभाव म्हणले तर विषय काय होतो की हा कोणाकोणाला हसून खेळून राहायची सवय असते, कोणाला शांतता आवडते, कोणाला म्हणजे धिंगाणा आवडतो. असे प्रत्येकाचे वेगवेगळे काहीतरी म्हणजे एक असे स्वभाव असतात. कोणाला म्हणजे जास्त बोलणंच चालत नाही. प्रत्येकांचं म्हणजे असं काही ना काही वेगवेगळे असतात. पण एक देणगी जी देवाने सगळ्यात मोठी दिलेली आहे माणसांना, की ती क्वचितच काही माणसांजवळ आहे, अशी सगळ्यांजवळ ती कोणाला नाही आहे. ती म्हणजे स्वतःचं दुःख विसरून, स्वतःचं दुःख मागं ठेवून सगळ्या जगासोबत हसत खेळत राहणे, ही देणगी ही सगळ्यांनाच आहे. पण ती क्वचितच लोकांना ती काढता येते बाहेर, नाही तर बाकी कोणाला येत नाही. असेही आपल्या जगात काही लोक आहेत की आपलं स्वतःचं दुःख मागं ठेवायचं आणि सगळ्यांसोबत हसून खेळून राहायचं, पण तो माणूस स्वतः आतून झुरत असतो. आणि हे कुणालाच कळत नसतं, कुणाला म्हणजे कुणालाच कळत नसतं. हे फक्त त्या माणसालाच कळत असतं की आपण आतनं काय आणि आपण जगासमोर कसं वावरतो. आणि ह्या गोष्टी सगळं आपण ह्या गोष्टींसोबत आपण वावरत असतो किंवा आपण सगळ्यांसोबत हसत खेळत राहत असतो, पण मनावर जे दडपण असतं, डोक्यात जे विचार असतात, ह्याचं वादळ चालूच असतं. हे कुठंच थांबत नाही. आणि ह्या माणसाला जर कोण ओळखू शकत असेल तर त्या माणसाच्या गुणाला गुंजवणारा समोरचा व्यक्तीच ओळखू शकतो की हा समोर एक बोलतोय, पण ह्याच्या आत मनात वादळाची भरपूर प्रशंसा म्हणजे भरपूर म्हणजे प्रश्न उभे राहिलेले आहेत. पण का बरं असं असतं की माणूस असं का करतो की आपला हसत खेळत चेहरा सगळ्यांना दाखवायचा, आपण आपल्या मनातलं सांगायचं नाही. असं किती दिवस मनात ठेवून बसायचं आहे, किती दिवस गोठवून घेत बसायचं आहे? असं करून पण उपयोग नाही ना. शेवट आपल्याला स्वतःला पण त्रास होतो, समोरच्यांना पण कळून येत नाही. आणि ह्याचं नुकसान कोणाला भोगावं लागतं? आपल्याला स्वतःलाच भोगावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला आजार तयार होतात, जेणेकरून काही ना काही आपल्या शरीरावर परिणाम होतो, आपल्या घरावर परिणाम होतो. आपण कष्ट करून खाणारे माणसं आहोत, आपल्या जीवावर आपली घरं चालतात. हे का तुम्हाला कळत नाही? तुम्ही जर असं मनात वादळ घेऊन फिरले तर ह्यातनं तुम्ही बाहेर येणार कवा आणि तुम्ही खऱ्या अर्थाने मोकळे होणार कवा? तर असे वेगवेगळे वेगवेगळे म्हणजे विचार हे विचाराला विचार लागू होत जातात. पण ह्यातनं खरोखर मला असं म्हणायचं आहे की मनात वादळ न तयार करता मन मोकळेपणाने आपण बोललं पाहिजे, आपण राहिलं पाहिजे, आपण खेळलं पाहिजे सगळ्या गोष्टींसाठी. कुठल्याही गोष्टीला किंवा कशालाही वय, मान, मर्यादा काहीच नाही आहे. काही म्हणजे काहीच नाही आहे. फक्त विषय काय असतो की हा आपण फक्त समोरच्याला बोलताना की आपला हा व्यक्ती कसा आहे, ह्या व्यक्तीपाशीच आपण बोलू शकतो, तिथंच तुम्ही त्या गोष्टी बोला.
कारण काही वेळेस असं होतं की आपण समोर एक बोलतो, पण समोरचा व्यक्ती आपल्याला जितका चांगला वाटतो तो तितकाच नंतर आपल्या पाठीमागे एकाची दोन काहीतरी करून सांगतो किंवा त्या गोष्टीचा फायदा तो समोरचा व्यक्तीसुद्धा घ्यायला बसलेला असतो. पुन्हा आपण तिथं नाराज होतो, मग पुन्हा कोणाला सांगायचा विषय नको म्हणून माणूस पुन्हा झुरत बसतो. पण झुरत बसण्यापेक्षा, स्वतःचं आयुष्य कमी करून घेण्यापेक्षा किती लाख पट म्हणजे आपण विचार न करणं योग्य आहे. विचार करा पण मोजक्या वेळेत करा आणि विचार करा पण वाईट गोष्टींचा करू नका. ज्यातनं आपण बाहेर पडणारे असे विचार करा. स्वतः आपण आयुष्यातनं उठणारे असे विचार कधीच कोणी करू नका. इतकंच मला सांगायचं आहे. तर भेटू पुन्हा नवीन एका विषयावर. नमस्कार.